बीड जिल्ह्यातील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकार आणि पोलीस संपूर्ण ताकदीनं कार्यवाही करत आहेत. जे दोषी आहेत त्या कोणालाही सोडणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज नागपुरात पत्रकारांशी बोलत होते.
पहिली गोष्ट तर अशी आहे की मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करताय, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे. या संदर्भात नीट चौकशी करू द्यावी, सगळी चौकशी पूर्ण होऊ द्यावी. आम्ही कुठल्याही दोषीला सोडणार नाहीये. याचा उपयोग कुठल्याही राजकारणाकरता करू नये, ही एक गंभीर बाब आहे. एक अतिशय चांगल्या आणि लोकांमध्ये लोकप्रिय असलेल्या सरपंचाची निर्घृण हत्या झाली आहे, त्यामुळे त्या हत्येचा उपयोग हा राजकारणाकरता होऊ नये, तर त्यातनं समाजामध्ये काहीतरी सुधार व्हावा असा आमचा प्रयत्न.
या प्रकरणाची नीट तपासणी चौकशी होऊ द्यावी, याचा उपयोग निव्वळ राजकारणासाठी करू नये, असं फडणवीस म्हणाले. या प्रकरणाच्या अनुषंगानं जे हप्ते वसुली करतात, दादागिरी करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवली जाईल, असं त्यांनी सांगितलं.